kusti करा. इकडं भरत फुलमाळीनं कब्जा घेतलेला आहे. विजय पवार समतोल बसलाय. सुजय तनपुरे आणि महेश फुलमाळी अंगावरती मातीचा चिखल झालेला आहे. फिरते रहा. शाबास. विजय चला आखाड्यामध्ये. भरत सोडा. मध्ये कुस्ती करा. आले वर. या कुस्तीवर सतपाल सोनटक्के विरुद्ध अनिल लोणारी. या कुस्तीवरती संतोष नाना खैरे, एकनाथ शेठ शेटे, DK Bhujbal, Vilas Tatya Pate आणि मुरलीधर शेठ फुलसंदर यांच्याकडून 51,000 रुपये इनाम असणार आहे. सजाग न्यूज टाइम या युट्यूब चॅनल वरती हे संपूर्ण कुस्ती मैदान लाईव्ह दाखवले गेलेलं आहे. आसपाकजी पटेल भाई पत्रकार, आपलं मनापासून धन्यवाद. आणि 51,000. विजय चला कुस्ती करा. शबास. सुजय कुस्ती करा, महेश फुलमाळी कुस्ती करा. मातीचा चिखल अंगावरती झाला. ओ छडीटा, ओ अरे बापरे, महेश फुलमाळी, भरत नायकर सरांचा.